ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटी.
आमचं नांदेड उत्तरचं भाग्य ते करतो. माननीय संजय अण्णा यांनी आपल्या या याला पाठिंबा दिलेला आहे. दुसरे लोकसभेचे उमेदवार अतिशय जातीवाद वाढलेला आहे. त्या परीक्षेत त्या भोकरमध्ये उभे आहे.
गेल्या वर्ष दीड वर्षापासून पाहिलं असेल तर ओबीसीच्या आरक्षणाचं अक्षरशः लक्ष लक्तरं जे आहे त्या ठिकाणी तोडली गेलेली आहेत. दिवसाढवळ्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये दरोडे टाकले गेलेले आहेत. त्या ठिकाणी दलितांचं आरक्षणसुद्धा जे आहे ते प्रमोशनमधलं आरक्षण तेही संपवलेलं आहे आणि आता क्रिमिनलच्या नावाखाली तेही आरक्षण संपवण्याचा घाट या महाराष्ट्रामध्ये टाकला जात आहे. मुस्लिमांचं आरक्षण जे आहे पाच टक्के आरक्षणाचा आदेश हायकोर्टाने देऊनसुद्धा दहा दहा वर्ष हे आरक्षण अंमलबजावणी होत नाही आहे. त्यामुळं दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी, भटकेमुक्त समाज जे आहे तो गेल्या दीड वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये अतिशय उद्विग्न आहे आणि त्यामुळं आमच्या आरक्षणाचं संरक्षण करणार कोणी या महाराष्ट्रामध्ये? बेरात्री रात्री बेरात्री सुट्टीच्या दिवशीसुद्धा जी आर काढून सत्तावन्न लाख कुणब्यांचे दाखले देण्याचा जी आर या ठिकाणी निघतात, सगळ्या सोयऱ्याचे जी आर या ठिकाणी काढतात आणि या गरीब समाजाच्या आरक्षणाचं तीन तेरा जे आहे या महाराष्ट्रामध्ये निघाले आपण पाहिलेले आहे. या ओबीसींचं राजकीय आरक्षण जे आहे ते आधीच संपुष्टात आलेलं आहे. आता जे काय शिक्षण नोकरीमधलं राहिलेलं आहे ते सुद्धा या आता नवीन येणारं सरकार जे आहे ते सरकार जी आर काढून संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही सगळे आरक्षणवादी जे आहेत, आरक्षण सगळे पक्ष जे आहेत ते एकत्र या ठिकाणी आले. आमचे डॉक्टर सुरेश माने जे आहेत त्या बी आर एस पी नाव त्यांचा पक्ष आहे, त्यांचा फार दांडगा या दलित चळवळीतलं फार मोठे नेतृत्व आहे. त्या ठिकाणी मातंग समाज नेते आमचे अशोकरावजी आल्हाट आहेत आणि अनेक नेते मुस्लिम समाज नेते आहेत. या सगळ्यांनी म्हणून आता आरक्षणवादी आघाडी काढलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आता विधानसभेची मतपेटीतून लढाई जी आहे ती आम्ही आता सुरू केलेली आहे. आणि त्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आम्ही पंच्याऐंशी उमेदवार जे आघाडीच्या मार्फत आम्ही उभा केलेले आहेत. त्यामध्ये ओबीसी बहुजन आघाडी आमचा पक्ष आहे, अशोक आल्हाटांचा जनहित लोकशाही आघाडी पक्ष आहे, B R S P Suresh Mane साहेबांचा आहे, मुस्लिम सेवा संघ आहे, ओबीसी विजयंती पार्टी आहे, लोकराज्य पार्टी, अशा पाच पार्ट्यामुळे आम्ही पक्ष उभा केलेले आहेत. या नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकसभेचा उमेदवार जो आहे पोट या पोटनिवडणुकीमध्ये आम्ही ना नागनाथ वाघमारे, नागोराव वाघमारे हे आमचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या ताकदीने यात लढत आहेत. या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरुद्ध ओबीसी आणि दलित मुस्लिम अशी लढाई जी आरक्षणवाद्यांची लढाई या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच आमचे उमेदवार वाघमारे जे आहेत लोकसभेमध्ये यावेळी निश्चितच आमचा खासदार जो आहे ती इथली जनता पाठवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भोकर मतदारसंघ आहे, अशोक चव्हाणांचा प मतदार मतदारसंघ आहे तो, त्यांची मुलगी त्या ठिकाणी उभा आहे आणि त्या ठिकाणी आमचे नागनाथ घिसेवाडजी आमचे उमेदवार आहेत, त्यांनी फार मोठं आव्हान त्या ठिकाणी उभा केलेलं आहे आणि कदाचित तेवीस तारखेला आपल्याला निश्चितपणे निकाल येईल की अशोक चव्हाणांची मुलगी पडलेली आहे आणि आमचे ओबीसी आणि दलित आणि मुस्लिमांचे नेते आमचे नागनाथ घिसेवाडजी हे निश्चितपणे विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी नांदेड उत्तरमध्ये आमचे श्यामसुंदर जाधव हे आमचे उद्योगपती आहेत, त्यांच्या दुकानावरती मराठा समाजाने हल्ला केला, पाचशे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला आणि त्या त्या हल्ल्याचे बळी असलेले आणि त्याच्या उद्विग्नतेतून ही लढाई आपण लढली पाहिजे म्हणून या नांदेड उत्तरमध्ये हे माळी समाजाचे नेते आहेत. ही लढाई ओबीसीच्या आणि दलित आणि मुस्लिमांच्या वतीनं आरक्षणवादी आघाडी ते लढत आहेत आणि निश्चितच या ठिकाणी ऐंशी टक्के समाज जो आरक्षणवादी आहे, त्यामुळे या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या जागा आरक्षणवादी आघाडीचे उमेदवार जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. लोहा कंधारची काल आमची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी झाली. गल्ल्या गल्ल्या बोळामधून आमचे आमचे तरुण जे आहेत एकच पर्व ओबीसी पर्व म्हणून घोषणा देत आहेत, आक्रोश करत आहेत आणि दिवसाढवळ्या आमच्या नेत्यांच्यावर त्या ठिकाणी हाकेंच्या गाडीवरती दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत. म्हणजे आम्हाला प्रचारापासून सुद्धा ही प्रस्थापित मंडळी त्या ठिकाणी आम्हाला परावृत्त करत आहेत. कुठल्याही पैशात आमची मुलं जी आहेत आता या ठिकाणी उभा आहेत. आमचा चंद्रसेन पाटील जो लोहा कंधारमध्ये आहे, तुम्हाला तेवीस तारखेला निकाल कळेल, एक नंबरला जागा कुठली येणार असेल सकाळ सकाळी पहिलाच निकाल त्या ठिकाणी चंद्रसेन पाटील हे विजय झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाहीत. कारण ह्यावेळी आता चंद्रसेन पाटील एकटे नाही आहेत, त्यांच्यामागं तमाम ओबीसी, दलित, मुस्लिम यांची ताकद जी आहे पंच्याहत्तर टक्के जनता त्यांच्या मागं उभा आहे. हाकेवरती हल्ला प्रस्थापित समाजाने हा पहिलाच हल्ला हाकेवरती नाही आहे, यापूर्वी जवळपास तीन हल्ले त्या ठिकाणी झालेले आहेत. माझ्यावर सुद्धा हल्ले झाले आहेत, माझ्या गाडीवर सुद्धा हल्ले झालेले आहेत. त्यामुळे ओबीसी ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं काम या महाराष्ट्रात सुरू आहे. भुजबळ साहेबांच्यावर हल्ले सुरू आहेत, पण तरीसुद्धा आम्ही त्या हल्ल्यांना आम्ही चोख उत्तर देऊन आम्ही ही लढाई जी आहे आरक्षणाची लढाई आम्ही विधानसभेपर्यंत आम्ही आणलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत विधानसभेमध्ये आमचे आमदार जे आहेत ते आपल्याला पाहिले गेलेले दिसतील आणि ही आरक्षणाचे सगळे जी आर जे काढलेले आहेत आमच्या विरोधातले पहिल्या कॅबिनेटमध्ये हे सगळे जी आर आम्ही रद्द करू आणि कुठल्याही परिस्थितीत या गरीब समाजांचं आरक्षण जे आहे ते आरक्षण आम्ही वाचवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मी सोफा या निशाणीवर उभा आहे. मी अपक्ष उमेदवार असल्यामुळं मला माझा पस्तीस वर्षापासून माझा व्यवसाय आहे. व्यवसायाच्या माध्यमातून मी सर्व जाती धर्माचे व्यक्तीशी जुळला गेलेलो आहे. त्यांचे माझे जिव्हाळ्याचे संबंध जमलेले आहेत. प्रत्येक घराघरामध्ये माझ्या घरातल्या वस्तू आहेत. प्रत्येकाच्या कुठल्याही प्रसंगी त्यांना मी मदत केलेली आहे. त्यामुळं मी त्यांचा फॅमिली मेंबर म्हणून लोकांना वाटतो. आणि पण मी व्यवसायातून इकडं राजकारणात येण्याचं मेन कारण म्हणजे मागच्या दीड वर्षामध्ये जे राजकीय परिस्थिती बदलत आहे, त्या राजकीय परिस्थितीमध्ये जे ओबीसींवर अन्याय अत्याचार होत आहे, तर नुसतं अन्याय अत्याचार होत आहे म्हणून जर तुम्ही उभंच राहत नसाल की त्या धनदांडग्यांसमोर आपला निभावा लागत नाही.
कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढणार? निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढता?
उत्तर विधानसभा मतदार शहाऐंशीमधून उभं राहत आहे सोपा या निशाणीवर.
मुद्दा आरक्षणाची लढाई, आरक्षणाची लढाई लढणार.
मुद्दा का आर आरक्षणाची लढाई प्लस जे नांदेडचा विकास झाला म्हणतात, विकास तुम्हाला माहीत आहे किती झाला, काय नाही, कसा झाला आहे.
हाँ,
आणि शेतक शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आहेत, व्यापाऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत, हॉकर्सचे प्रॉब्लेम आहेत.
का
आठवडी बाजार कुठेही भरतो, जिकडे वाटेल तिकडे भरतो, त्यांना असे स्पेशल अशी कुठे जागा नाही आहे, तर त्याच्यामुळे ट्रॅफिक जामच्या समस्या खूप झालेल्या आहेत. या सर्व गोष्टींवर आपल्याला तोडगा काढायचा आहे. जे विकास रखडलेला विकास आपल्याला करण्यासाठी आपण याच्यामध्ये उतरलेलो आहे.
स्थानिकचे आमदार.
आणि सध्या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची लाट आली आहे, लोक पर्याय धुंडत आहेत. तर पर्याय धुंडत असताना पर्यायच नसेल तर आहे त्यांनाच निवडून द्यावं लागतं. त्यासाठी पर्याय म्हणून मी उभा आहे आणि एक सक्षम पर्याय म्हणून मी जनतेसमोर उभा आहे. तर सर्व जनता मला सपोर्ट करेल, आतापर्यंत सपोर्ट चालू आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांकडून मला सपोर्ट आहे. धन्यवाद.
का पहला आर्टिस्ट अपना जाएगा.
मी नांदेड जिल्ह्यातील सर्व मतदार बंधूंना नम्र विनंती करून सांगू इच्छितो की आज जे महाराष्ट्र राज्यामध्ये जे काय जातीय राजकारण पेटलेलं आहे, त्या जातीय राजकारणाला खतपाणी कोण घालतंय हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आमच्या S C S T O B C मुस्लिमांच्या आरक्षणाला जे धक्का पोहोचलेला आहे, जे आमचे हक्क झिनावून पाहत आहेत, यांना प्रतिकार करण्यासाठी आणि आमचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी लोकसभेमध्ये मला पाठवावं असं जनतेला मी सर्वप्रथम विनंती करतोय. आज महाराष्ट्रामध्ये जे जातीय समीकरणामध्ये ओबीसीवर जे अन्याय चालू आहे, ओबीसीवर जे हल्ले चालू आहेत, हे कितपत योग्य आहे? आंतरवालीचा झेंडा आहे पण दंडा हे बारामतीचा आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. याच्या माध्यमातून मी सर्व जनतेना आपल्याला एक ताकद दाखवून सर्व आरक्षणवादी जनतेने एकत्र येऊन या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आज पाहताय तुम्ही ओबीसीची काय चूक आहे? ओबीसीने कधी अन्याय केला का? आरक्षणाच्या माध्यमातून कधी आवाज उठवला काय? आमचे हक्क आमच्या जिनावर पाहतायत. मराठा समाजाला आरक्षणाला कधी ओबीसीने विरोध केलाच नाही. आमचा पाठिंबा होता, पण आमचं एकच म्हणणं होतं की मराठा समाजाचं ताट वेगळं आहे, त्यांना बाजूला द्या, आमच्या आरक्षणामध्ये नको, ही मागणी होती. तुम्ही आमच्या घरात घुसताना आम्ही विरोध नाही करायचा, आम्ही शांत बसायचं का? असा अन्याय आम्ही कधी सप सहन करणार नाही. त्यामुळं सर्व जनतेने एकत्र येऊन या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवावी एवढंच बोलतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला ऑटो या रिक्षा ऑटो रिक्षा निशाणीसमोर बटन दाबून मला विजयी करावं. तसेच भोकरमधील नागनाथजी घिसेवाड साहेब यांची शिलाई मशीन या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावं. और नांदेड उत्तरमधून सोफा या निशाणीसमोरील बटन दाबून श्यामसुंदर जाधव यांना विजयी करावं. एवढंच मी सर्व आणि तसेच लोहा कंधारमध्ये चंद्रसेन पाटील यांच्या बॅट, या बॅटने सिक्सच मारायचे आहेत. या निशाणीचं बटन दाबावून भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि आपल्या सर्व उमेदवाराला हात बळकट करून आपल्या संसदेमध्ये सभागृहामध्ये पाठवावं अशी विनंती करतो. सर्वांना मानाचा जय ओबीसी, जय भीम, जय संविधान.